Yes.
हा, आता जर भगवद्गीतेतले एक किंवा दोन सगळ्यात इम्पॉर्टंट श्लोक कुठचे आहेत असं विचारलं तर काय आन्सर असेल?
<laughs> Thank you for asking this question. This is also very important. So श्रीकृष्णांनी दोन श्लोक रिपीट केले. एक आहे 9.34, which he repeats in 18.65. So 9.34 is मनमना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु. आणि त्याचा एक स्लाइट चेंज करून 18.65 मध्ये again Krishna uses that. And another shloka, I don't remember the numbers, but I can tell you roughly 3.30 च्या आसपास ना there is this shloka की आपलं कर्तव्य करायला पाहिजे. I just quickly tell you. परधर्मात भयावह स्वधर्मम. Just hold on.
Swadharma. That is
Yeah, just hold on.
मयि सर्वाणि कर्माणि Prabhuji. Hare Krishna.
No. Wait, wait, wait.
3.30.
Okay, just hold on. I'll tell you later.
It's 3.35, Prabhuji. It's 3.35.
Yeah, what is he saying?
Shreyan स्वधर्मो परधर्मात् स्वनुष्ठिता स्वधर्म निधनं श्रेय परधर्म भयावह.
Swadharma viguna, paradharma Yeah. So that 3.35, he repeats in 18 chapter. I think it is 18.43. So in 18.43, he speaks the same thing. So हा जो एक स्वधर्माबद्दल जो श्लोक आहे त्याच्यामध्ये श्रीकृष्ण म्हणतात की आपण ज्या परिस्थितीमध्ये जन्मलो आहोत त्यामध्ये आपले काही कर्तव्य असतात, तर ते कर्तव्य आहेत ना ते आपण कधी सोडू नये. आणि जरी आपल्याला असं वाटत असेल, आणि जरी आपल्याला असं वाटत असेल की इतरांचे कर्तव्य खूप अट्रॅक्टिव्ह आहे, आपण दुसऱ्यांचे कर्तव्य करूया. सो इतरांचे कर्तव्य कितीही बरे वाटले, कितीही आकर्षक वाटले तरी इतरांचे कर्तव्य करायचे नाही, आपण आपले कर्तव्य करायचे. आणि त्याच्यामध्ये श्रीकृष्ण जे म्हणतायत ते म्हणतात स्वधर्मे निधनम श्रेय. निधन is a very strong word. निधन is basically death. निधन झालं म्हणजे झालं. तर श्रीकृष्ण 3.35 मध्ये म्हणतात स्वधर्मे निधनम श्रेय. स्वतःचा धर्म करता करता, स्वतःचे कर्तव्य करता करता मृत्यू जरी आला तरी ते खूप श्रेयस्कर आहे. पण परधर्मात भयावह, जेव्हा आपण दुसरे काय करतायत त्याच्या अनुसार जेव्हा करायला जातो आणि दुसऱ्यांचे कर्तव्य करायला जातो ते आपल्यासाठी चांगलं नाहीये, ते श्रेयस्कर नाही. So this is one shloka which he repeats. हे ऐहिक धर्माबद्दल आहे, या जगामध्ये आपण जेव्हा जन्म घेतो त्या धर्माबद्दल आहे. आणि दुसरा जो धर्म आहे तो परमेश्वराप्रती.
तो जो धर्म आहे पारमार्थिक धर्म म्हणू आपण त्याला, ऐहिक धर्म आणि पारमार्थिक धर्म. ऐहिक धर्माबद्दल जो श्लोक आहे तो रिपीट केला श्रीकृष्णांनी आणि पारमार्थिक धर्माबद्दल जो श्लोक रिपीट केला की नेहमी माझं स्मरण कर, नेहमी मला नमस्कार कर, नेहमी मला पूजा कर. सो मला नमस्कार कर, माझं नामस्मरण कर. हे श्रीकृष्ण, हे कुठल्या व्यक्तीची इच्छा नाहीये, श्रीकृष्ण स्वतः म्हणतायत. तुमच्यातून कोणी आई दिसतायत मला, तर आईनी जर मुलाला सांगितलं मला कधी विसरू नकोस हा बाळ तो, आणि त्या मुलाला जर वाटलं आई माझी आहे ना खूप इगोइस्टिक आहे, आई मला म्हणते की मला कधी विसरू नकोस, that's not ego, that is love. कारण आईला तो हक्क आहे, आईनी त्या मुलांची काळजी घेतली आहे. मग आई जेव्हा म्हणते मला कधी विसरू नको, तू मला कधी विसरायचं नाहीये, तर त्याच्यामध्ये इगो नसतो. तसं श्रीकृष्ण आहे ते ऍक्च्युली आपली सगळ्यांची काळजी घेत आहेत. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात जर तू मला विसरलास तर कसं होईल तुझं. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात मन मना भव मद भक्तो, नेहमी मनामध्ये माझं स्मरण कर, नेहमी मला तू आठवण कर. अशा प्रकारे श्रीकृष्ण हा एक पारमार्थिक धर्म म्हणतात, नेहमी मला स्मरण कर, माझ्याशी संबंध जोडून ठेव म्हणून. तर हे दोन श्लोक श्रीकृष्णांनी रिपीट केले. तर एक आपल्याला आपलं जीवन कसं जगायचं हे शिकवतं आणि दुसरं की जीवन जगता जगता आपले डोळे किंवा आपली नजर, आपली दृष्टी ही वैकुंठावर कशी ठेवायची हे शिकवतं. तर श्रीकृष्णांच्या दृष्टीने हे दोन श्लोक महत्वाचे वाटतात, कारण हे दोन श्लोक त्यांनी रिपीट केले. हरे कृष्ण.
सो प्रभूजी, हे दोन धर्मांबद्दल आहे असं सांगितलं. So maybe can we understand का एक बॉडीली धर्माबरोबर आहे आणि एक सोलच्या धर्माबरोबर आहे? Can we understand like that?
Perfect, perfect. So one is to do with the body. या, ऐहिक जे धर्म आहेत ते शरीराशी संबंधित आहेत आणि पारमार्थिक जो धर्म सांगितला तो आत्म्याचा संबंधित. येस.